कुटुंबाचे सगळेच जण आपले असतात, पण त्यातही आपली अत्यंत प्रिय अशी एक व्यक्ती असते. तिच्याशिवाय आपलं मुळीच करमेना अशी जीवाभावाची व्यक्ती म्हणजे माझी आई. जन्मताच मला फोडाप्रमाणे सांभाळून सतत प्रेमाचा वर्षाव करणारी माझी आई. माझ्या आईचे वय काही जास्त नव्हते, साठीच उलटलेली असेल, पण अचानक काही आजारपण न येता अचानक तीव्र हृदय झटका येऊन भाऊबीजेच्या दिवशी आम्हा सर्वांना सोडून गेली. आईच्या अचानक असे जाणे किती दुःखद. भाऊबीजेच्या दिवशी सर्व भाऊची एकत्र भाऊबीज माझ्याकडे करायचे ठरवलेले होते. आईने मी येते तुला मदती मदत करायला असं सांगणारी माझी आई त्याच दिवशी स्वतः यमाकडे गेली. देवा देवा नको रे असे कोणाला कोणाला दुःख देऊस. तो दिवस, ती वेळ मी मरेपर्यंत विसरू शकणार नाही. जोपर्यंत आईचा सहवास लाभतो तोपर्यंत प्रत्येक मुलाला मग कितीही मोठं असलं तरी त्याला स्वतःला आपण लहान असल्याची भावना एक सुखद असते. आई गेल्यावर मात्र ते छत्र आपल्याकडून हिरावून घेतलं जातं. पोरकं असाही आधाराशिवाय जगाय जगायचं म्हणून एक भयंकर पोकळी निर्माण होते. प्रत्येक क्षणाक्षणाला ती जाणीव होऊन मन खूप दुःख होतं. मुलीचं तर माहेरच नष्ट होतं. भाऊ वहिनी असले कितीही चांगले वागवत असले तरी आई असताना हे माहेर हे माहेरच असतं. ज्या माहेरावर अधिकार आधार वाटायचा, आता माहेर गेलो तरी मा आईची उणीव तीव्रतेने जाणवते. वहिनी कितीही प्रेमळ असली तरी ती आई होऊ शकत नाही. आई ती आईच. ज्या मनाने ज्या मन मोकळ्या आईशी गप्पा मारत होतो त्या आईच्या डोळ्यात त्या मा जो मायेचा ओलावा, मुलीची काळजी असायची तशी दिसणे अशक्यच. अगदी मी लहान असताना आई आजारी असायची आणि आईला त्रास होऊ नये म्हणून मी मला जमेल तशी तिची कामे करायची. तिच्याबरोबर कष्ट मी कष्ट उपसले म्हणून आई नेहमी मला सुखात आरामात बघण्याची स्वप्न बघत होती आणि कधी मुंबईला आली की मला तिची थोडी मदत व्हावी म्हणून माझ्याकडे यायची. आम्ही दोघी माईलेकी एकमेकीला त्रास होऊ नये म्हणून घरातल्या कामात एक आमची चढाओढ असायची. माझ्या आईला मी खूप आरामात ठेवायचा विचार करत होते. तिला सगळी प्रेक्षणीय स्थळांना घेऊन जाण्याचे ठ जायचे होते, पण देवाजीच्या मनात नव्हते आणि माझ्या नशिबात नव्हते. आई आई म्हणून हाक मारू आता कोणा, आई तुझ्याशिवाय जीवनात रस नाही आता. स्वामी तिन्ही जगाचा तुझ्या विना भिकारी, मज तूच एक होती जगता सर्वश्रेष्ठ माता.